पुराव्यामध्ये बघा, म्हणजेच प्रूफ ऑफ आयडेंटिटी मध्ये तुम्हाला कोणतेही एक डॉक्युमेंट द्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचं डॉक्युमेंट पॅन कार्ड हे आहे. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्ही पॅन कार्ड देऊ शकता. त्यानंतरचं डॉक्युमेंट म्हणजे पासपोर्ट आहे. तुम्ही जर पासपोर्ट काढला असेल तर तेही तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असेल, आधार कार्ड देऊ शकता. मतदान कार्ड असेल, मतदान कार्ड देखील तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन आहे, तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर शासकीय किंवा निमशासकीय ओळखपत्र जर असेल तर ते देखील तुम्ही इथे ओळखीचा पुरावा म्हणून देऊ शकता. यापैकी तुम्हाला कोणतंही एक डॉक्युमेंट इथे लागणार आहे. ओळखीचा पुरावा झाल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. ॲड्रेस प्रूफ साठी पासपोर्ट आहे, त्यानंतर आधार कार्ड आहे. आधार कार्ड झाल्यानंतर वीज बिल आहे, सात बारा किंवा आठ उतारा देखील आहे, ते देखील तुम्ही इथे ॲड्रेस प्रूफ साठी देऊ शकता. त्यानंतर मतदान कार्ड आहे, त्यानंतर रेशन कार्ड देखील तुम्ही इथे देऊ शकता. यापैकी देखील तुम्हाला कोणतेही एक द्यायचं आहे. तुम्ही कोणतंही एक दिलं तरी देखील इथे चालणार आहे. त्यानंतर पत्त्याच्याच पुराव्यामध्ये पाणी बिल आहे, म्हणजेच वॉटर कनेक्शन बिल आहे, ते असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता. ते झाल्यानंतर ड्रायव्हिंग लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसन देखील तुम्ही इथे देऊ शकता किंवा मालमत्ता कराची पावती देखील इथे ॲड्रेस प्रूफ मध्ये देऊ शकता. तुमचं टेलिफोन बिल असेल ते देखील इथे चालणार आहे. पत्त्याचा पुरावा झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रूफ ऑफ एज द्यायचा आहे, म्हणजेच तुमच्या वयाचा पुरावा इथे द्यायचा आहे. तुम्ही स्वतःचा जन्म दाखला इथे देऊ शकता, म्हणजेच तुमचं बर्थ सर्टिफिकेट आहे ते देऊ शकता. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच तुम्ही टीसी देऊ शकता, किंवा जर तुमच्या एज्युकेशन चालू असेल म्हणजे सध्या तुम्ही शाळेत असाल तर तुम्ही शाळेतून निर्गम उतारा देखील आणून इथे देऊ शकता. त्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट आहे, बोनाफाईड सर्टिफिकेट देखील तुम्ही काढू शकता. निर्गम उतारा नाही काढला तुम्ही बोनाफाईड सर्टिफिकेट जरी काढला शाळेतून किंवा कॉलेजमधून ते देखील तिथे घेतल्या जाईल. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा पुरावा द्यायचा आहे. उत्पन्नाचा पुरावा बघा, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढायचा आहे, तीन वर्षाचा लागणार आहे व उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे तुमच्या वडिलांच्या नावाने तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मेन डॉक्युमेंट म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट किंवा त्या आधीचा पुरावा तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर त्यासाठी बघा, जे तुमचे नातेवाईक असतील, वडील, आजोबा, पंजोबा, हे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जर यांचा जन्म असेल तर तुम्ही त्यांचे डॉक्युमेंट इथे देऊ शकता. खाली बघा, रक्तसंबंधातील नातेवाईकांचा प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच तुम्ही टी सी की देऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे टी सी अवेलेबल नसेल तर तुम्ही शाळेत जाऊन निर्गम उतारा आणू शकता, ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. इथे तुम्हाला वडिलांचा निर्गम उतारा हा द्यायचाच आहे, पण एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचा जर त्यांचा जन्म नसेल तर तुम्हाला आजोबाचा देखील इथे द्यायचा आहे, किंवा तुमच्या नातेसंबंधातील म्हणजे चुलते असतील, आत्या असतील त्यांची देखील इथे तुम्ही प्राथमिक शाळेची निर्गम उतारे किंवा शाळा सोडल्याचा दाखला दिला ते देखील इथे चालणार आहे. त्या दाखल्यावरती किंवा निर्गम उतार्यावरती तुमची कास्ट ही कुणबी मराठा मेन्शन असणं गरजेचे आहे.
त्यानंतर कोतवाल बुक, कोतवाल बुक नक्कल देखील तुम्ही काढू शकता. तुम्ही तहसीलमध्ये जाऊन कोतवाल बुक नक्कलही काढू शकता. त्यामध्ये देखील तुमची कास्ट मेन्शन असेल ते डॉक्युमेंट देखील तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतरचं डॉक्युमेंट बघा, कुळातील जुन्या महसूल कागदपत्रांपैकी वारसा नोंदी, म्हणजेच तुमच्या कुळातील जुन्या महसूल नोंदी असतील त्या देखील तुम्ही इथे देऊ शकता. उदाहरणार्थ आपण इथे दाखवले आहे पहा, ज्यामध्ये जमीन वाटप नोंदी असतील, तुमच्या सात बारा उतारे असतील, आठ उतारे असतील, फेरफार असेल, खरेदी खत असेल किंवा खासरा पत्रक असेल किंवा इतर कुठल्याही महसूल कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख असेल तर ते डॉक्युमेंट इथे तुम्ही देऊ शकता. ते देखील इथे ग्राह्य धरले जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नातेवाईकांमध्ये अगोदर जर कोणी कुणबी जात प्रमाणपत्र काढले असेल तर त्याचे कुणबी जात प्रमाणपत्र किंवा कोणी जर व्हॅलिडिटी देखील काढली असेल तर व्हॅलिडिटी म्हणजेच जात वैधता प्रमाणपत्र हे देखील असेल तरी देखील तुम्ही ते डॉक्युमेंट इथे देऊ शकता. त्यानंतर तुम्ही हे कुठे काढू शकता, जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन देखील तुम्ही कास्ट सर्टिफिकेट हे काढू शकता किंवा तुम्ही आपले सरकारच्या ऑफिशियल वेबसाईट वरती तुम्ही स्वतः देखील अर्ज हा दाखल करू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना देखील शेअर करा.